आणि भाऊ, एक दुसरी एक विनंती माझी राहील की लवकरच या भारतामध्ये सगळ्यात मोठा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा शिल्प या आमच्या मोशी परिसरामध्ये होत आहे. भाऊ, जवळजवळ एकशे चाळीस फूट आहे आणि चाळीस फुटापर्यंत किल्ला आहे आणि त्याच्यावर शंभर फूट शिल्प आहे. भाऊ, त्या उद्घाटनाला सुद्धा तुम्ही असलं पाहिजे. आणि एक छोटीशी विनंती माझी अजून एक राहील की काही प्रोटोकॉलमध्ये जरा बदल केला तर बदल होईल, बरं होईल भाऊ. काय होतं, करून जातो आम्ही आणि नाव लावतो दुसऱ्याचं, असं होतं भाऊ. पुढल्या पिढीला कळायला पाहिजे की या एक हजार वर्ष पूर्ण टिकणारं काम आयुक्त शेखर सिंग साहेबा यांच्या ह्याच्यात झालं, तुमच्या ह्याच्यात झालं, कमिशनर साहेबांच्या ह्याच्यात, आणि कदाचित छोटंसं माझं नाव पण टाका तिथं. म्हणजे कदा म्हणजे सांगण्यामागचा उद्देश काय आहे माहिती आहे का खाडे सर, की ती जी विसरत चाललेत ना लोक, विसरत, त्यांच्या पुढल्या पिढ्यांना तरी लक्षात राहील ना की ही कामं कोणी केलीत.